माझा देश भारत 10 ओळी निबंध.
माझ्या देशाचे नाव भारत आहे. भारत देश हे आशिया खंडात स्थित आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. भारत हा जगभर प्रसिद्ध आणि महान देश आहे. भारत हा एक विशाल आणि सुंदर देश आहे. नवी दिल्ली ही भारताची राजधानी आहे. भारताची राष्ट्रभाषा हिंदी आहे. भारत हा जगातील सातव्या क्रमांकाचा देश आहे. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे. भारताचे चलन रुपया आहे.